त्या कुमावत साहेबाला तर भेटायला टाइम मागितला तर त्यांनी टाइम बी दिला नाही.
खैरभाईला बी नुसतं प्रयत्न.
त्यांना मेसेज करून बोलावं लागत. ते फोन तर घेतच नव्हते.
कमलेश मीना.
कमलेश मीना फोन तर घेतच नव्हते आणि मेसेज टाकला तर रिप्लाय बी नाही, काहीच नाही त्यांचा.
हम्म. आणि ज्यावेळेस मी गेले तेव्हा तर म्हणले गर्दीचं.
म्हणजे तपास काय चाललाय ते तुम्हाला सांगितलं नाही.
हम्म.
सांगितलं
तो अधिकार आहे प्रत्येकाचा. काय तपास चाललाय, अं, को- कुठपर्यंत तपास आहे, आतापर्यंत किती जणांची नावासहित तुम्ही तपास हे सांगावं लागतं.
पण त्यांनी त्यांनी नाही सांगितलं.
नावच नाही त्याच्यावर.
नावच काहीच नाही. त्याच्यामुळे तुरंत जबाब देणं आपल्याला लेखी जबाब.
आपण द्यायला तयार का घेऊन घेणार ते.
आवश्यक आहे. आपलं हे नाही आलं का? नाही आलं कोणीच? पांढरे कोणीच नाही आलं. जाऊ द्या. एकच कलम लागली फक्त.
तीनशे दोन ती.
हा, फक्त एकच.
हा,
ते चेक करतो मी, कुठं दिसलं? एकच आहे ना फक्त?
इथं इकडे इकडे.
हो ना.
तीनशे दोनची केस
हा, तेवढी ती एकच लागली. रात्री मोटरसायकल नेली नऊ वाजता.
त्या स्पॉटवर
म्हणजे याच्यात अपहरण करून मर्डर आहे. अपहरणाची कलम नाही.
नाही,
आरोपी किती आहेत अंदाजे, तुमच्या अंदाजे?
अंदाजे सहा ते सात असाय पाहिजे.
सहा ते सात.
डिटेक्ट सहा नंबर केलते म्हणले.
आता दमडाटा छटून आणला मुंबईहून.
हा.
ते सपकाळे एपीआय ना सहा नंबर डिटेक्ट केले ते.
ते तर काल सांगितलं ते.
हा, सहा नंबर डिटेक्ट केले ते. ते सपकाळचं प्रमोशन झालं.
एकशे एक दोन सुद्धा बसेल याला. बरोबर.
पोलिसांनी आम्हाला तपासात काहीच माहिती दिली नाही. फक्त आम्ही जायचं, प्रयत्न प्रयत्न प्रयत्नच त्यांचे, फक्त प्रयत्नच म्हणायचे. कधीच म्हणले नाही की आम्ही ह्यांना आणलं, चौकशी केली, काहीच नाही. आम्हाला काही त्यांच्याकडून उत्तरच काही आलं नाही. फक्त प्रयत्न एवढंच उत्तर.